लक्ष लक्ष दीप उजळवण्यासाठी आता दिवाळी आली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर धनत्रयोदशीच्या निमित्तानं लोक सोनं चांदीची खरेदी करतात. त्यामुळे बाजारात ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीची खरेदी केली तर धनामध्ये वृद्धी होते असं मानलं जातं. त्यामुळे शिर्डी साईबाबा ट्रस्टच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या साईंच्या प्रतिमेचा छाप असलेल्या सोन्या चांदीच्या नाण्यांची बाजारात मागणी वाढली आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांऐवजी लोक आता नाणी खरेदी करू लागली आहेत. या नाण्यांचं वजन 2.5 ते 10 ग्रॅम इतकं आहे. खास साई भक्तांकरिता साईबाबा ट्रस्टच्या वतीनं ही नाणी तयार करण्यात आली आहेत. अगदी सकाळपासूनच लोक संस्थांमध्ये नाणे खरेदी करण्यासाठी गर्दी करताना दिसत आहेत. साईंच्या नगरीतून सोनं चांदी खरेदी केलं तर मनोकामना पूर्ण होऊन घरात सुखशांती नांदते असं लोक मानतात. खरं तर सामान्य माणूस बाजारातून जेव्हा सोनं चांदी खरेदी करतो त्यानंतर अडीनडीच्या काळात गरजेपोटी तो सोनंही मोडतो. मात्र शिर्डीतून खरेदी केलेली ही नाणी लोक पूजतात असा विश्वास साई भक्तांनी व्यक्त केला. याच प्रमुख कारणांमुळे सर्वच भाविक साईंचा प्रसाद खरेदी करताना दिसत आहेत. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, शिर्डी.